खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
काढू गाडी. तुम तो खाली वीडियो में परेशान रहो. हाँ.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज नगरपालिकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा बीड शहरामध्ये अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. आज भाजी मंडीमध्ये जवळपास एक हजार अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. त्याचबरोबर मार्केट असणारं सुभाष रोड आहे, त्याबरोबर सिद्धिविनायक कॉम्प्लेक्सच्या परिसरामध्ये असणारी सध्या कारवाई सुरू आहे. या परिसरामध्ये जे अतिक्रमण आहेत, जे रस्त्यावर बोर्ड लावले गेलेत, जे दुकानाचे जे काही पाट्या आहेत, समोरून आलेलं छत हे अक्षरशः जेसीबीच्या सहाय्यानं तोडलं जात आहे. त्याचबरोबर जेसीबीच्या सहाय्यानं जे काही टपऱ्या आहेत ते जागेवरच भोगा केल्या जातात आणि उचलून भरून घेऊन गेल्या जात आहे. त्यामुळं प्रचंड नुकसान सर्वसामान्यांचं तर होत आहेच, मात्र आर्थिक दंडही सर्वसामान्यांना बसतोय. अतिक्रमण जे काही धारक आहेत त्यांच्यामध्ये एक घबराट निर्माण झाली आहे. त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि नगरपालिका प्रशासन दणक्यात कारवाई करताना सध्या तरी पाहायला मिळतंय. त्याचा एक स्पेशल रिपोर्ट. वर्षभर कोण आलं नाही पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.